G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
विवेकाचा आवाज बुलंद करूया. विवेकाचा आवाज बुलंद करूया. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अमर रहे,
अमर रहे, अमर रहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्य कार्यकारिणीचा दौरा आज कर्जत येथे संपन्न झाला. यावेळी कर्जत तालुक्यातील नवीन कार्यकारिणी निवडण्यासंदर्भात बैठकी घेण्यात आली. यावेळी संघटनेच्या राज्याच्या सचिव रंजना गवांदे, याचप्रमाणे राज्याचे कार्याध्यक्ष संजय बनसोडे, याशिवाय जिल्हा कार्याध्यक्ष विष्णू गायकवाड, जिल्हा सचिव विनायक सापा, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शब्बीरभाई पठाण, अरुण नेवसे, हरिश्चंद्र काळे, प्रमोद महामुनी, सय्यदभाई काटेमापवाले, नंदकुमार गाडे, शकुंतला नेवसे, सेराबी शेख, फुलाबाई भोसले, ताराबाई फुले, मस्जिद शेख, शेरखान पठाण, पंकज माने, दिलीप चौधरी, मोहित मोहिद्दीन सय्यद, अविनाश परदेशी, रज्जाक पठाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
विवेकाचा आवाज बुलंद करूया. विवेकाचा आवाज बुलंद करूया. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अमर रहे, अमर रहे, अमर.
महाराष्ट्रा महाराष्ट्राची आपली अनिसची टीम जिल्हा जिल्हा दौऱ्यावर आलेली आहे आणि कालच फोन आला की जिल्ह्याचा दौरा आहे, त्या दौऱ्यासाठी आपले काही अनिसचे ठळकच लोक बोलवा. लोक तर भरपूर आले असती, हजारो लोक आले असती, पण जे जाणकार लोक आहेत त्याच्यामध्ये त्यांनाच आपण बोलवलेलं आहे. तर आम्ही गेल्या तीस पस्तीस वर्षापासून गवांदे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली अंधश्रद्धाचे काम करत करत आलेलो आहोत. परंतु आता माझं वय जास्त झाल्यामुळे मला काय जास्त संघटनेचं काम जमणार नाही, परंतु मी सतत कार्यरत राहील आणि आता जी नि-, आ-, आपण जी निवड करणार आहोत नवीन लोकांची, त्यांचे नाव आम्ही तुम्हाला देतो आणि ती कार्यकारिणी करावा. आणि आम्हाला अनेक वर्षापासून आम्ही काम करीत आलेलो अंधश्रद्धाचं, परंतु अशा ह्या गाव आमचे जे सहकारी आहेत, आमचे जे सहकारी होते ते आता थकलेले आहेत, ते सुद्धा काम करण्याच्या याच्यात राहिले नाहीत. म्हणून आता आपल्याला नवीन पिढी निर्माण करायची आणि अंधश्रद्धा शाखा प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपला बोर्ड लावला जाईल आणि हे काम चांगल्या जोमाने होईल, एवढंच बोलून मी थांबतो.
आपण जर पाहिलं तर डॉक्टर दाभोळकरांची हत्या होऊन बरेच वर्ष झाले, तरी अजूनही कुठल्याही त्या पद्धतीनं पाहिजे अशी कारवाई होताना दिसत नाही.
शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकरच्या खुनानंतर जे प्रमुख सूत्रधार आहेत ते अद्याप पकडले गेलेले नाहीत. फक्त मारेकऱ्यांना फक्त शिक्षा झालेली आहे आणि मारेकऱ्यांनाच फक्त आता सध्या शिक्षेच्या लेवलला आहे. मात्र अजून जे मुख्य सूत्रधार आहेत ते अद्याप फरार आहेत, किंबहुना त्यावर कारवाई झाली नाही, ती व्हावी अशी आमची मागणी आहे. सध्या कर्जतमध्ये आम्ही महत्त्वाच्या कामासाठी आलो आहे, म्हणजे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं सभासद नोंदणी अभियान राज्य पातळीवर सुरू आहे की प्रत्येक गावात शहरात जाऊन लोकांना संवाद संपर्क करायचा आणि या चळवळीशी जोडून घ्यायचं. कारण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती संत आणि समाज सुधारकांचा वारसा पुढे घेऊन जाणारी, समाजामधले अंधश्रद्धा हद्दपार करणारं असं जनसंघटन आहे. त्या ज जनसंघटनेमध्ये सहभागी होण्याचं आम्ही आवाहन करत आहे. कर्जतमध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पूर्वीपासून आहे, आता नव्यानं उभा करण्याचं काम काम सुरू केलं आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही भारतीय संविधानाच्या मूल्याच्या आधारे काम करते. त्यामुळे सरकार कोणतं पण असलं तर काय फरक पडत नाही, कारण कार्यकर्ते निष्ठावान आहेत. हा थोडा अवघड होतं, कारण हा कालखंड हा धार्मिक उन्मादाचा आहे आणि धार्मिक धार्मिक उन्मादाच्या काळामध्ये धर्मचिकित्सा करणं अवघड होतं. परंतु आम्हाला इथल्या संतांनी सांगितलं की धर्माची चिकित्सा करायला, त्यामुळे आम्ही कालसुसंगतपणे धर्माची चिकित्सा करू इच्छितो. आणि राजकारणातले कुठले सत्तेत असू द्या, त्याबद्दल आम्ही काही दबाव घेत नाही. आम्हाला जेवढं विवेकाची चळवळ पुढे चालवायची चालवतोय, त्यामुळे सत्ता कुणाची असो, संविधान आमच्यासोबत आहे, संविधानाच्या मूल्याच्याच आधारे काम करतोय आणि सगळ्या राजकीय लोकांना शेवटी संविधान मान्यच करावं लागेल.
तपास.
जात पंचायतीचं काम करताना महाराष्ट्रातलं सोळा जात पंचायती महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने आजपर्यंत बरखास्त करण्यात यश आलेले आहे. म्हणजे सोळा जात पंचायती बरखास्त करण्यातलं यश म्हणजे हे तसं खऱ्या अर्थाने मोठं यश आहे. तरीही जात पंचांचा जो अरेरावी आहे, जी मुजोरी आहे, जे समाजाला वेठीला धरणं आहे, हे तेवढ्या प्रमाणात कमी झालेलं नाही आहे. याला याचं कारण असं, हे जे राजकीय पुढारी आहेत आणि यांना मिळणारे एक गठ्ठा मतं आहेत, याच्यासाठी हे लोक जातपंचांना अभय देतात, त्यांना हाताशी धरतात, असे आमचे अनुभव आहेत. आणि त्या मुजोरीतून हे लोक समाज बांधवांना त्रास देतात आणि विशेषतः जो त्रास होतो हा स्त्रिया आणि लहान मुलांच्या बाबत त्यांचं शोषण खूप मोठ्या प्रमाणात हे होत असतं. तर ही लढाई जी आहे ही सुरूच राहील, ही लढाई थांबणार नाही, कारण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती मुळातच शोषणाच्या विरोधात काम आम्ही करणारे लोक आहोत. तर हे शोषणाविरुद्धचा लढा आमचा सातत्याने चालू राहील, जोपर्यंत पूर्णतः यश येत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील.
जे आपल्या कर्जत तालुक्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन संघटनेचं काम करणारी शाखाच नव्हती पहिले तर, पण शबीरभाईच्या आमच्या कृपेने या तालुक्याला सगळ्या शाखा आता जवळजवळ सुरू झालेल्या आहेत. आणि महत्वाचा मुद्दा मध्ये मागे एक अंधश्रद्धेची मिटिंग झाली होती शबीरभाई आपल्याकडे, तेव्हा त्यावेळेला ठरलं होतं की बाबा या तालुक्याचं कोण काम करेल किंवा या तालुक्यामध्ये काम करणारे लोक असे कोण आहेत की बाबा मनोभावापासून काम करणारे लोक. ह्याच्यामध्ये काय आहे की ह्या संघटनेचं काम की स्वतःपासून दुसऱ्याला प्रोत्साहित करण्यासाठी बरंच हे त्याच्यामध्ये श्रम घ्यावा लागतो. आणि मला पहिल्यापासूनच मी संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराजांचं विचाराचं वाचन करतो, मी ग्रामगीता वाचतो. आणि संत तुकडोजी महाराजांचं संत गाडगे महाराजांनी सांगितलं की देव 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 दगडात धोंड्यात पाण्यात नाही. म्हणून संत तुकडोजी महाराजांनी सांगितलं की निर्भय पद हे देवाचे, विसरू विसरू नका गडे साचे. म्हणजे खरोखरच तुम्ही आत्मातून परीक्षण जर केलं तर प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये किती तर पार्वती सरस पडली का पडली तर महिलांची लोकसंख्या आजकाल देशामध्ये सुद्धा तीच चाललेलं आहे की महिलांमुळेच हे राजकारण सुद्धा बोलतं पालतं व्हायला लागले. म्हणून आपण अंधश्रद्धेला सहभागी करताना महिलांचा सहभाग घेऊ आणि अनेक अनेक माध्यमातून अंधश्रद्धा आपल्याला दूर करण्यासाठी उपाय आहेत. एक तर भजन कीर्तनाच्या मार्ग माध्यमातून काही जे वारकरी संप्रदायाचं आता ह्याच्यामध्ये दोष आरोप तर ठेवता येणार नाही, पण काही काही लोक अजून सुद्धा वारकरी संप्रदायाचे लोक सुद्धा अंधश्रद्धा फैलवतात असं माझं मत आहे. पण ते देवाच्या रूपातून सांगतात, काही लोकांना ते पटलं जातं आणि तो माणूस त्याच मार्गाने परत जाऊ शकतो. म्हणून आपल्याला काय करायचं की अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम सर्वांनी हृदयापासून जर चालू केलं, दाभोळकरांचे विचार जर आपण मनात आणलेच, ह्या लोकांनी आपल्या ह्या अंधश्रद्धेसाठी त्यांचा जीव गमवावा लागला, मग आपण त्यांच्या पाठीमागे आज माझं म्हणणं आहे की मी त्यांच्या मागे एक एक माणूस जर उभा राहिला, एक एक खांब जर तयार झाला, तो जर तयार केलं तर दहा पाचशे पन्नास, पन्नासशे पाचशे, पाचशेचे पाच हजार होऊ शकतात. म्हणून माझी इच्छा की ह्या तालुक्यासाठी मी अंधश्रद्धेच काम करायची माझी इच्छा आहे, मला अंधश्रद्धा करायची ही नाही. म्हणून मला वाटतं की मी सुद्धा ह्याच्यामध्ये माझं योगदान देऊन ह्या लोकांच्या कार्याला माझा सलाम राहील आणि त्यांच्यासाठी मी इथून पुढे कार्य करण्यासाठी माझं जीवन अर्पित करेन, ही माझी मनापासून इच्छा आहे. एवढं बोलून मी माझ्या भाषण पूर्ण करतो.
मी नंदकुमार गाडे, सामाजिक कार्यकर्ता या ठिकाणी म्हणून काम करतो. बहिणींनी सांगितलं की आपण आज या या ठिकाणी कार्यक्रम घेतोय आणि लोक आलेले आहेत. खरं तर मी माझ्या शालेय जीवनापासूनच मी विज्ञानवादी विचारसरणीचा आहे आणि गायकवाड साहेबांचे मी कार्यक्रम कुठेतरी बघितलेत बऱ्याच वेळा करमाळ्यामध्ये इकडे तिकडे, त्यामुळं त्यांना बघितल्यानंतर लगेच लक्षात आलं या अंधश्रद्धेचे बीज रोवणारे, अंधश्रद्धेच्या चाकरीतून या समूहाला बाहेर काढण्यासाठी ज्यांनी आपल्या तहयात संघर्ष करून शेवटच्या क्षणापर्यंत एकनिष्ठ राहिले असे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, त्यांची सर्व टीम आणि हे बीज जिवंत राहावं, रोपटं जिवंत राहावं त्याच्यासाठी असणारे सर्व संघर्षशील माणसाच्या एखाद्या विचारसरणी जर चांगले असेल तर त्याचे विचार जिवंत राहतात. डॉक्टर साहेब आज या जगामध्ये नाहीत, परंतु त्यांनी जे बीज रोवली ते बीज इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्या सहकार्याने तहयात करावं असं सर्वांना वाटतं. आणि त्याचा एक आपण छोटासा एक वाटसरू, एक खारीचा वाटा म्हणून आपण पण या अंधश्रद्धेमध्ये काम केलं पाहिजे आणि निश्चितच केलं पाहिजे. का तर आजूबाजूला आजची परिस्थिती अशी आहे की अडाणी लोकांपेक्षा शिकलेल्या माणसामध्ये जास्त शिकलेल्या माणसांनी अंधश्रद्धा फलव फैलवण्याचं काम जास्त चालू केलेलं आहे. म्हणजे अंधश्रद्धा मगाशी आमचं बोलणं चालू असताना म्हणलंय की या ठिकाणी सांगितलं त्यांनी, तीर्थ दोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. म्हणजे माणसाला जर माणूस शोधायचा असेल, आम्ही अमेरिकेचं उदाहरण दिलं, सुनीता विल्यम्सचं उदाहरण दिलं की या देशातून एखादी महिला अंतराळमध्ये गेली, ती जर अडचणीत सापडली तर तिच्या मदतीला कोण जाणार, याच्यासाठी टीम पाहिजे. तसेच सुनीता विल्यम्स ही परग्रहावर गेली, फिरली, सहा महिने फिरून आली आणि ती ज्यावेळेस तिला टेक्निकल अडचण आली त्यावेळेस तिला आणण्यासाठी परत दुसरे यान पाठवलं आणि तिला सही सलामत आणली. का त्या देशाची दूरदृष्टी होती की जर सुनीता विल्यम्स जर इथं जर अडकली आणि जर समजा खाली आली नाही तर तिने सहा महिन्यामध्ये कमवलेली जी मिळवलेली माहिती आहे ती आपल्या देशाच्या हातातून जाईल.
मी विष्णू गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष, अंधश्रद्धा निर्मूलन समिती. आज खरं तर खूप आनंद होतोय. पहिल्यांदा अनिलच्या टीमला मी कर्जतमध्ये आलोय. कर्जत तालुक्यात माझे बरेचसे कार्यक्रम पण झालेत, पण त्या करमाळा विभागातल्या भागामध्ये झालेले आहेत कार्यक्रम वेगवेगळ्या गावामध्ये.
गावात येऊन इथं शहरात तसं आलो मी, ते शाळेपर्यंत आलतो एकदा काहीतरी कामासाठी. दुसऱ्यांदा एकदा एस टी स्टँडवर एक माणूस वारला होता एस टी पाठीमागे घेताना, हा, आणि त्यावेळेला एकदा आलो होतो. म्हणजे अशा दोन तीन वेळा कर्जतला आलो, तशी फारशी ओळख जास्त नव्हती. मी शबीरभाईंनाच फक्त थोडंफार ओळखतो, बाकीच्यांना कोण ओळखत नाही. आता माझी जी ओळख द्यायची ती मी तुम्हाला पुढच्या वेळेला देणार आहे. मी इथं काही तुमच्याशी संवाद साधणार नाही. खरा संवाद जो आज व्हायचा आहे तो या राज्याचे जे नूतन राज्य कार्याध्यक्ष म्हणून काम पाहतायत इचलकरंजीचे प्राध्यापक संजय बनसोडे सर यांना तुमच्याशी संवाद साधायचा आहे. त्याचबरोबर राज्याच्या सरचिटणीस ॲडव्होकेट गवंदे मॅडम यांनाही तुमच्याशी बोलायचं आहे, कारण ही वारंवार येणारी नाहीत, आम्ही तुमच्याकडे वारंवार येणारे आहोत, आता येणार आहोत, त्यावेळेला नक्की तुमच्याशी आपण संवाद साधू. आणि आपण
आहे ही आपली जानेवारीमध्ये नवीन कार्यकारिणी आपण बनवतो, म्हणजे नवीन संघटनेमध्ये म्हणजे तालुक्या तालुका स्तरावर नवीन कार्यकारिणी बनवली जाते, नवीन लोकांना त्यात संधी मिळते. अं, शब्बीरभाईंसारखे मार्गदर्शक असतीलच, परंतु शब्बीरभाई म्हटलं की आता मी मार्गदर्शकाच्या भूमिकेत जातो आणि इथे नवीन लोकांनी नवीन लोकांची कार्यकारिणी करावी, म्हणजे शब्बीरभाई बाजूला जाणार नाहीत, त्यांना काम करावंच लागेल, ते मार्गदर्शक म्हणून राहतीलच, परंतु नवीन लोकांनी आपण त्या संबंधाने काम करावं. आणि कर्जतमध्ये खूप वाव वाव पण आहे मला, वाव या अर्थाने की इथे आजूबाजूला अनेक ज्या चुकीच्या घटना आहेत त्या घडत असतात. आमचं नेहमी बोलणं होतं, इथे काही आपण पूर्वी बाबा पकडलेत, म्हणजे अगदी बालबंधूसारखं प्रकरण आपण इथलं पकडलं होतं, केलं होतं. आणि अशा अनेक प्रकरणं इथे आपण आहेत. आणि वेगवेगळ्या वाड्यांवर वस्त्यांवर जाऊन काम करायला खूप संधी आहे. अंधश्रद्धा आहेत, ते जे म्हणतात की बायकांमधूनच अंधश्रद्धा फोफावते वगैरे, तर ती वस्तुस्थिती जरी असली त्याला अनेक कारणं आहेत, अनेक पदर आहेत त्याला, त्याच्या संबंधाने आपण केव्हा तरी निश्चित नंतर बोलू. परंतु इथला जो माहोल आहे खरं तर समाधान याचं आहे, आनंद याचा आहे की आज देशभरामध्ये एकोपा आहे. वेगवेगळ्या आपण धर्माचे पंथाचे लोक ह्या छत्राखाली आपण एकत्र आले.
भाईंना पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद की तुमच्याशी बोलण्याची एक संधी त्यांनी आम्हाला मिळवून दिली. माणसातला एक महत्त्वाचा गुणधर्म असतो की एकत्र येण्याचा आणि एकत्र आल्यानंतर विचार करण्याचा आणि विचार करून कृती करण्याचा. आपल्याला सगळ्यांना शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचं नाव माहीत असेल, ज्यांनी या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली. त्याला आता जवळ छत्तीस वर्ष झाली आणि डॉक्टरांचा खून होऊन जवळजवळ आता दोन हजार तेरा साली खून झाला. आज ही संघटना चालू आहे.
म्हणजे छत्तीस वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचं काम, बुवाबाजीला हद्दपार करण्याचं काम या संघटनेनं केलं. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा देवाला आणि धर्माला विरोध नाही. इकडे बघा शब्बीरभाई, इकडे हे आपले दादा लावून आहेत, सगळं चालतं, काय अडचण नाही. इथं देवाला आणि धर्माला विरोध नाही, पण देवाच्या आणि धर्माच्या नावाखाली कोण फसवणूक करत असेल तर त्याला विरोध करायचं काम संघटना करते. आता तुम्हाला एक दोन उदाहरण सांगतो. तुम्ही मध्यंतरी पुण्यामधली कोथरूडमधलं एक प्रकरण पेपरमध्ये टी व्हीवर ऐकलं असेल की जो माणूस लंडनमध्ये राहिलेला होता, मोठी नोकरी I T क्षेत्रात काम करत होता, त्याला बुवाबाजी करणाऱ्यांनी चौदा कोटीला गंडवलं. उच्च शिक्षित माणूस, नोकरी उच्च, लंडनमध्ये राहिलेला, त्याची बायको पण एम एस सी मॅथमॅटिक्स झालेली, आणि तो त्याच्या दोन मुली आजारी होत्या आणि त्या बऱ्या होणार नव्हत्या, असाध्य आजार होता. आणि मग त्याला सांगितलं गेलं की तुझ्या ह्या दोन मुली बऱ्या होतील, फक्त क्रियाकर्म करावं लागेल आणि मग त्यासाठी काय लागेल, खर्च लागेल. ते म्हणजे घर पण ठेवू नका, ती निगेटिव्ह एनर्जी येते आणि त्यामुळे तुमच्या बऱ्या मुली होत नाहीत. आता हा माणूस काय अडाणी आहे का? लंडनमध्ये नोकरी केलेला, भारतात चांगल्या पगाराची आता नोकरी आहे, त्याची बायको एम एस सी मॅथमॅटिक्स आहे. ही एक मी सांगली जिल्ह्यातनं इस्लामपूर या ठिकाणून येतोय. मिरज गाव आमच्याजवळ, तुम्हाला मिरज गाव ऐकून माहीत आहे, त्या शेजारी एक म्हैसा नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये एक शिक्षक आहे आणि एक दुसरा व्हेटरनरी डॉक्टर आहे. दोघं चांगले भाव कमवून खाणारी, चांगली नोकरी असणारे, आर्थिक सधन. त्यांना एका बुवाचा नाद लागला आणि त्या बुवानं काय सांगितलं की म्हणले तुमच्या घरामध्ये गुप्तधन आहे काय, आणि हे गुप्तधन काढायसाठी काही विधी करा करायला लागेल, पूजा अर्चा करावं लागेल. मग आत्ता सांगितलं पहिल्यांदा दोन लाख रुपये द्या, परत सांगितलं तीन लाख रुपये द्या, मग पंचवीस लाख सांगितलं. असं त्यानं सव्वा कोटी रुपये त्या मांत्रिकानं घेतलं आणि शेवटपर्यंत काय गुप्तधन काढून दिलं नाही. मग शेवट म्हणले एकदा गुप्तधन, आज शेवटचा दिवस, उद्या तुम्हाला ते तुमचं गुप्तधन दिसेल आणि भरपूर सोन्याचे हंडे वगैरे दिसतील, खूप काही संपत्ती तुम्हाला मिळेल असं सांगितलं. आणि मग तो मांत्रिक आणि दो बुवाबाजी करणार दोघं तिघं आली आणि त्यांना म्हणले शेवटचं हे अमृत प्राशन करा, हे महत्त्वाचं मंत्रलेलं औषध आहे, हे मंत्र करा, ते झाले की तुम्हाला उद्या दृष्टांत दिसेल. आणि मग सगळ्या घरातल्या नऊ माणसांना, दो भाऊ दोन वेगवेगळ्या घरा, एका घरात चार माणसं होती, एका घरात पाच माणसं होती, प्रत्येकाला जरा जरा प्याला दिलं आणि सकाळ उठून काय झालं, सगळी माणसं गारद झाली, मृत्युमुखी पडली. त्या बुवाबाजी करणाऱ्यानं त्याला जहरीच विष देऊन टाकला आणि विषय संपवला. मी दोन उदाहरण तुम्हाला सांगितलं. बघा, ही शिकलेली माणसं होती. आमच्या सातारजवळ एक होतं की आपल्याला गुप्तधन मिळून स्वतःच्या नातवाचा त्यांनी मांत्रिकानं मिळून गळा चिरला, लक्षात घ्या.
ही मी उदाहरण का सांगतो, असे हजारो उदाहरणं आपल्याला सांगतायत. म्हणजे माणसाला सगळ्यात चांगलं काय मिळालंय निसर्गातून? विचार करण्याचं सामर्थ्य. आणि मग माणूस विचार करायचा हरवतो तेव्हा तो अंधश्रद्धा बनतो, लक्षात घ्या. मग अंधश्रद्धा निर्मूलन समिती काय सांगते की विचार करा, स्वतःची बुद्धी दुसऱ्याकडे घाण टाकू नका. जे माणूस स्वतःची बुद्धी दुसऱ्याकडे टाकून देतो, घाण ठेवतो, विचार करायला सोडतो, त्यावेळी तो अंधश्रद्धा बनतो. हे सांगण्याचं काम अंधश्रद्धा निर्मूलन समिती करते. म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती आम्ही कायम काय करतो, जिथं जिथं शोषण होतंय, जिथं जिथं फसवणूक होते, जिथं जिथं लुबाडणूक होते देवाधर्माच्या नावाखाली, ते शोषण थांबवण्याचं काम आम्ही करतोय. चांगलं काम आहे ना. मग सरांनी सांगितलं की संत सुधारकांचा जो वारसा आहे तोच आम्ही पुढे घेऊन जातोय. संतांनी सांगितलं, जे गाडगेबाबांनी सांगितलं, जे तुकोबांनी सांगितलं, जे ज्ञानेश्वरांनी सांगितलं, जे कबीरांनी सांगितलं, जे तुकडोजी महाराजांनी सांगितलं, तो जो संतांचा सुधारकांचा विचार आहे तोच आम्ही पुढे घेऊन जातोय. आम्ही अजून काय करतोय, आम्ही म्हणतोय धर्म हा सगळ्यांसाठी आवश्यक आहे, पण काही धार्मिक बाबतीत काही चिकित्सा करूया आणि चांगल्या गोष्टी असेल तर स्वीकारूया, चुकीच्या असतील तर सोडून देऊया. आपण सोडल्या का नाही अशा चुकीच्या गोष्टी? पूर्वी जातीयता बाळगणं ही धर्माचा गोष्ट होती, आता जातीयता अस्पृश्य अस्पृश्यता कोण मानतंय का? नाही मानत. सोडलं ना आपण ते. म्हणजे अशा काही गोष्टी सोडून दिल्या ना आपण धर्माच्या पण गोष्टी. म्हणजे आपण म्हणतो की धर्माची चिकित्सा पण करूया. आणि मग लक्षात घ्या की समाज जर चांगला व्हायचा असेल, अंधश्रद्धा मुक्त व्हायचा असेल तर काही माणसांनी एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून लक्षात घ्या की अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्यभर साडेतीनशे शाखा आहेत. सगळी माणसं आपला काम धंदा सांभाळून, काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थ्यांचं शिक्षण सांभाळून, काही तरुण मुलं आहेत त्यांचं करिअर सांभाळून, मग राहिलेला वेळ अंधश्रद्धा निर्मूलन समितीने देतात. आम्ही असं म्हणत नाही की तुमचा कामधंदा सोडा, तुमचं शिक्षण सोडा, तुमचं शेती सोडा आणि मग या, असं नाही. तुम्हाला मिळालेला थोडासा वेळ आहे तो संघटनेसाठी द्या आणि त्यासाठी समाज प्रबोधन करा. आम्ही घर तुमचं बाजूला ठेवून समाज प्रबोधन करा असं म्हणत नाही. आणि म्हणून आज लक्षात घ्या, हजारो कार्यकर्ते संघटनेमध्ये काम करतात. आणि मग काम करायचं म्हणजे नेमकं काम काय करायचं की जसं आता शब्बीर भाईनं तुम्हाला एकत्र आणलंय तसं महिन्यातनं एकदा एकत्र यायचं, चर्चा करायची, वेगवेगळे कुठले उपक्रम घ्यायचे ते ठरवायचं, पर्यावरण उपक्रम घ्यायचा, चला ठरलं फटाके विरोधी करायचं. आता एकतीस डिसेंबर बाहेर माणसं खूप दारू पितात, आपण म्हणतोय the the दुधाचा, दारूचा नाही, दारू पिऊ नका, त्यानं तर नुकसान होतंय, आपला विरोध आहे दारूला, व्यसनाला विरोध आहे. आपला एक विभाग स्वतंत्रपणे व्यसनमुक्तीचं काम करतोय. म्हणजे लक्षात घे की आपण एकत्र यायचं तर विचार करायचा आणि विचार करून कृती करायचं. अशा पद्धतीनं मला खूप आनंद होतोय की तुम्ही आता काम सुरुवात केलेलं, अनेक वर्ष काम पण होतंय, पण संघटनात्मक काम जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत दीर्घकाळ काम टिकत नाही. शब्बीरभाई एकटे काम करतील, फिरतील, मदत करतील, पण काम पुढे जात नाही, लक्षात घ्या.
ते पाठीराखे सभासद नोंदणी अभियान चालू आहे राज्यभर. मग आता तुम्ही सगळे दहा पंधरा जण आहात ना, तर सभासदाचा फॉर्म ऑनलाईन, तुम्ही पहिल्यांदा सभासद फॉर्म भरा, मग शब्बीरभाईकडे ती नावं यादी सगळी होईल. मग आपण काय करू, पुढल्या महिन्यात जानेवारीमध्ये पुन्हा एकत्र बसू आणि मग आपली इथली कर्जतची काय करू, शाखा कार्यकारिणी करू आणि मग काय काय काम करायचं ते सगळं ठरवू. तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सवडीनुसार, तुमच्या आवडीनुसार आपण काम करू. लक्षात घ्या. आम्हाला आम्ही म्हणतो की आठवड्यातनं फक्त आम्हाला एक तास द्या, फक्त एक तास आठवड्यातनं एक तास दिला, बैठक घेतली, एखादी ऍक्टिव्हिटी घेतली. समजा इथं कोण बुवाबाजी करत असेल आपल्या कर्जत तालुक्यात तर त्याला जाऊन पकडायचं. आता जादूटोणा विरोधी कायदा झालाय, आपल्याला गवांदे मॅडमचं नाव ऐकून माहीत असेल, लोकसत्तेला लिखाण करतात ते. आत्तापर्यंत मागल्या शनिवार पण झालं शेवटचा त्यांचा लेख, वर्षभर मालिका चालू होती. आणि बुवाबाबाचे पर्दाफाश करण्याचं काम केलंय, जात पंचायत बंद करायचं काम केलंय मॅडमने, लक्षात घ्या. स्वतः लॉयर आहे त्या. आणि मगाशी उल्लेख केला कीर्तनकारांचा, काय काय काही कीर्तनकारांना पण त्यांनी जमिनीवर आणायचं काम पण केलेलं आहे, लक्षात घ्या. ते चुकीचे सांगणार आहेत अशा पद्धतीचं. हे सगळं काम आपण करतोय, लक्षात घ्या. आणि आपण हे सगळं काम कशात करतोय, एका संविधानाच्या चाकोरीत राहून करतोय, अहिंसक मार्गाने करतोय, शांततेच्या मार्गाने करतोय. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती सगळ्यात सर्वोच्च आमचं ध्येय काय आपलं सगळ्यांचं असलं पाहिजे की माणसानं माणसासारखं चांगलं वागावं, जे संतांनी सांगितलंय. शेवटी माणुसकी, मानवतावाद हा जपणं हा आमचं ध्येय आहे आणि त्यासाठी आपण काम करतोय, लक्षात.
एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा.
अपनी तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.